हा.
धरा की.
असं खालनं दिली खडा.
धरा.
शी.
हा. हा, राहू द्या. उगाच फालतू काय करताय, एवढं कौतुक करताय. व्हिडिओ चालू करताय नाही कोणी मला ते फालतू.
Good morning, welcome to my new blog. तर काय चला, साहेब पसरल्यात, निवांत पसरल्यात, काही सुद्धा टेन्शन नाही, काही सुद्धा नाही. आता पसरायचंच आहे दिवसभर पसरा, फक्त जेवताना उठायचं आहे, दुसरं काय नाही. आपण जाऊ आपल्या कामाला. ऊन तर पडायला आले हळूहळू. जाऊया, गारठा आहे भयंकर. चला.
एवढं काय
गँग ऑफ कोल्हापूर आलेली आहे ना. आणि हे बघा, नाश्ता चालू आहे तयार करायचा. पोहे.
दादा पकड घेऊ परत.
घ्या, चहा पिऊया दुधांच्या आणि फ्रेश होऊ. हे बघा, माकड गोंडी का बाहेर घेऊन गेला असेल. चला.
हा.
धरा की.
असं खालनं दिली खडा.
धरा.
शी.
हा, राहू द्या. उगाच फालतू काय करताय, एवढं कौतुक करताय. व्हिडिओ चालू करताय नाही कोणी मला ते फालतू. दादा इकडे.
पण मग आधी मला सांग, आधी का
हा.
त्यांनी इसका दिला का माझा पडला?
काय दिला तू ओरडत होती पाठीमागे.
कशाला काय काय
पोपट.
तो नाही बल्ला खाली.
चांगलं आहे का?
पोपट झाला, पोपट केला तुझा एवढा.
मग.
आणि इकडनं तो सर एक खाल्ला गाड्यानं.
काय म्हणतोस काय?
काय खाल्लं?
मग काय, गुलाबजामुन. अवघडच आहे. चला जाऊया आपण आता
खाली बघा पप्पा.
मी मुद्दाम नाही टाकलेला, त्यांनी इसका.
आपल्या ड्युटीला. चला जेऊया. आज आहे चवळीची भाजी आहे, चपाती आहे, मोदक आहे, भात आहे, दिवाळीचं थोडं राहिलेलं आहे. आज गँग पण आहे आणि हे पण गँग आहे. चला जीव.
सगळी मोबाईलवर पडे काय. आता इस्त्री झालेली आहे माझी. आणि चला आता झोपू, ब्लॉगला एंड करू. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.